हे बघा, अजितदादा पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहेत आणि अजितदादा पवारांना कुठलाही पक्ष सत्तेत येऊ, विचाराचं, विचारधारेचं किंवा पक्षाचं काही देणं घेणं नाही, सोयरसुतक नाही. हे नेहमी सत्तेमध्ये जातात, सत्तेमध्ये बसतात आणि सत्तेमध्ये बसले की अर्थमंत्री पदावर बसतात आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कमरेला ठेवतात. बरं ठीक आहे, गेली वीस वर्ष झालं तुम्ही अर्थमंत्री आहात, पण आमच्या ओबीसीच्या, व्हीजेएनटीच्या, एसबीसीच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं अनेक महामंडळं निर्माण केली. त्या महामंडळांना एक छदाम देऊ नये या अर्थमंत्र्यांना. कळत नाही सोशल जस्टिस? कळतो का अजितदादा पवारांना सोशल जस्टिस? आर्थिक आर्थिक नियोजन करता तुम्ही फक्त, नेहमी टेंडर काढता, नेहमी इरिगेशन, नेहमी रोड, रस्ता, पाणी, ह्याच्या बाहेर तुम्ही जाणार नाही. सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करणं हे आपल्या लोकशाहीचं प्रियांबल मधलं बेसिक तत्व आहे. आता या पोल्ट्रीवाल्याला काय कळणार सामाजिक न्यायासह समता? सोशल जस्टिस, सोशल इनजस्टिस काय कळणार अजित पवारांना? त्यामुळं हा माणूस सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये या माणसाला काहीही नॉलेज नाही, आमचा आरोप आहे. आणि फक्त ओबीसीचा निधी डायव्हर्ट केला नाही त्यांनी, व्हीजेएनटीचा निधी डायव्हर्ट नाही केला, कायद्यानं बंधन असताना सुद्धा एस सी एस टीचा सातशे शेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी डायल्यूट केला. आणि महाराष्ट्रामधनं ज्यावेळी टीकेची झोड उठली या सरकारवर, त्यावेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. हे फॅक्ट आहे, हे वास्तव आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना राबवा, अजून काही राबवा, अजून काही राबवा, राबवा ना, आम्ही कुठं नाही म्हणलोय. अरे पण जे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत, त्यांच्या स्कॉलरशिप थांबलेल्या आहेत, महाज्योतीला पैसे मिळत नाहीत. अजितदादा पवार, तुम्ही सारथीची एक मोठी बिल्डिंग उभी केली पुण्यामध्ये, महाज्योतीला साधं कार्यालय नाही. काय मागितलं आम्ही? महाज्योतीला निधी मागितला. आम्ही काय मागितलं? पीएचडी ला पैसे मागितले. आम्ही काय मागितलं? आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाला निधी द्या. आम्ही काय मागितलं? वसंतराव नाईक महामंडळाला निधी द्या. आम्ही काय मागितलं? नोकर भरती करा. आम्ही काय मागितलं? बेरड बेडर रामोशी समाज. आता बघा विजय.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.